आपण पाहत आहात M M P news चोवीस, आपला परिसर आपली बातमी.
शिरपूर येथे एकाचा मृत्यू तर तीन जण जखमी. मांडवी गणातील शिरपूर शिवारात गुरुवारी दुपारी विजेच्या कडकडाटासह पावसात शेतक्यावर वीज कोसळून एकाचा जागीच मृत्यू झाला तर तिघे शेतमजूर गंभीर जखमी झाले. मृत्यू झालेल्याचे नाव माधव मारोती उरकुडकर सदतीस असे असून ते आपल्या शेतात मजुरांसोबत कपाशी पिकाला खत टाकत होते. अचानक विजेचा कडकडाट सुरू झाला. यावेळी खत आणण्यासाठी मजूर बाजूला गेले असता माधव यांच्यावर विजेचा प्रहार झाला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. जखमींमध्ये सोमा टेकाम, सुरेश वंजारी व हुसेन आतराम या मजुरांचा समावेश असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. विशेष म्हणजे याच कुटुंबातील माधव यांच्या चुलत बहिणीचाही पाच वर्षांपूर्वी विजेच्या प्रहारात मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. M M P news चोवीस ब्युरो रिपोर्ट, प्रतिनिधी मंगेश राठोड, मांडवी.